गणपती उत्सव गेल्यानंतर काय येतं? हा, इथे चुकता तुम्ही.
गौरा गणपती.
इथे चुकता तुम्ही. गणपती गेल्यानंतर येतं पितृपक्ष. आपण आपल्या पितरांना विसरलो की नाही? आपल्याला नवरात्री लक्षात आहे, आपले पित्र लक्षात नाही. वर्षातून एकदा आपण आपल्या पितरांच्या आठवणीमध्ये जेवणाचं पान घराच्या कौलावर ठेवतो. आगरी आयटम सादर करतोय, कारण जॉनी रावत आगरी भाषेत घराघरात पोचला, जॉनीचा बाला घराघरात पोचला. पितरी अमावस्येच्या दिवशी माझ्या एका मित्राने जेवणाचं ताट घराच्या कौलावर ठेवलंय आणि कावळ्याला हाक मारायची स्टाईल बघा. आपण महाराष्ट्रात राहतो तर आपण काय करतो? जेवणाचं पान घराच्या कौलावर ठेवतो, गॅलरीत ठेवतो किंवा बाहेर कुठेतरी ठेवतो. पण आपण काही गावाखेड्यात गेलो महाराष्ट्राच्या तर आपण जेवणाचं ताट, जेवणाचं पान घराच्या कौलावर ठेवतो. घराच्या कौलावर माझ्या एका मित्राने गावामध्ये पान ठेवलंय आणि कावळ्याला हाक मारायची स्टाईल बघा.
काव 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 काव.
त्याचं काव काव ऐकून शेजारचा भैया बाहेर आला. का रे जनार्दन, काव का कर रहा है? ये का काव का कर रहा है?
भैया, आज पितरी अमावस्या है ना?
पतरी समोसा ये ससुरा कौन से होटल में मिलता है?
त्याच्या आला पत्री समोसा नाही रे, पितरी अमावस्या. ते काय आमची जुनी लोक गचकली ना, त्यांच्यासाठी जेवणाचं पान असं घराच्या कौलावर ठेवायचा. कावले येतात, जेवणाला टोच मारतात.
भैया म्हणाला, हमारा भी बहुत लोग खत्म हो गया, हमको भी ऐसा करना पड़ेगा. भैयाने सुद्धा भरलेलं जेवणाचं ताट आणलं, घराच्या कौलावर ठेवलं आणि स्वतः पण कौलावर बसला कापा. आता भैया कावळ्यांना हाक मारतोय, त्याची स्टाईल वेगळी. अरे काव काव, आ जाओ, हमको ड्युटी पे जाना है भाई. काव काव. त्याचं काव काव ऐकून जनार्दन बाहेर आला.
जा आला भैया छपरावर, काय करतस? कावले नाही आले?
भैया म्हणाला, आएगा जरूर, हमारा यूपी बहुत दूर पड़ता है, अकेला नहीं आएगा, पूरा खानदान को लेके आएगा. काव काव, आना है तो आओ, नहीं तो सब मिलके भाड़ में जाओ.